की बरेच दिवस कुजबूज चाललेली होती की कारखान्यामधून स्क्रॅप जे बाहेर चाललं आहे त्याच्यामध्ये बराच काळा बाजार चाललेला आहे. परंतु मी संचालक तिथं आहे आणि ही गोष्ट माझ्या कानाला म्हणलं जोपर्यंत ठोस एखादा पुरावा आपल्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत आपण ते बोलणं योग्य नाही. आणि म्हणून 11 फेब्रुवारीला मी कारखान्यामध्ये गेलो आणि त्यावेळी स्क्रॅपच्या ज्यावेळी गाड्या वगैरे भरत होत्या त्यावेळी मी ते सगळं पाहिलं. तर <clears throat> 11 फेब्रुवारीला मी व्हिजिट केल्यानंतर मी एक ठरवलं होतं, माझ्याकडे सगळ्या माहिती डिटेल मला त्या दिवशी मिळाली, परंतु संचालक या नात्यानं पहिली गोष्ट संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये ती निदर्शनास आणून देणं गरजेचं होतं. म्हणून 8 तारखेला जी बोर्ड मीटिंग झाली त्याच्यामध्ये मी सगळ्या संचालकांना बोर्ड मीटिंगमध्ये दाखवलं की मी ज्यावेळी 11 फेब्रुवारीला आतमध्ये गेलो त्यावेळी आपल्या कारखान्यामधून जे स्क्रॅप बाहेर चाललेले तर त्या स्क्रॅपमध्ये लोखंडाबरोबर ॲल्युमिनियम देखील त्या ठिकाणी जातं आहे आणि हे काही कोणाला काय पटलं नाही. परंतु मी आपल्याला दाखवू इच्छितो की 11 फेब्रुवारीला मी ज्यावेळी व्हिजिट केली त्यावेळी वाहन क्रमांक MH 18 M 4348 ही गाडी, ह्या गाडीमध्ये तुम्ही पाहू शकता की लोखंडाच्या नावाखाली याच्यामध्ये हे ॲल्युमिनियम याच्यामध्ये वरच्या बाजूला तिथं भरलेलं त्या ठिकाणी दिसतंय. आणि मी हा फोटोसहित दाखवलं की स्क्रॅप घेणार आहे तुमचाच आणि हे स्क्रॅप काढून देणारे स्टोअरची माणसं देखील तुमचीच आहेत, की जे लिलाव ज्या स्क्रॅपचा झाला लोखंडाचा तो झाला 43 रुपये किलोप्रमाणे आणि ॲल्युमिनियमचा जो रेट आहे तो 200 रुपये प्रति किलोचा, 43 रुपये किलोच्या भावात 200 रुपये किलोचा माल त्या ठिकाणी जातो. किलो मागं 157 रुपये हा कारखान्याला बसल्याला भुर्दंड. म्हणजे हे जाणीवपूर्वक याच्यामध्ये आता ते टीव्हीला तुम्ही ऐकताय ही अशी साखळ्या त्याला म्हणतात, याच्या पाठीमागं काय शब्द वापरला तो कोण आहे, आक्का. आता हे आक्का बोका हे सगळे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की याच्यात कोण कोण आक्का बोका आहेत, हे सगळे आता निघतील. ताराई नावाच्या हे जे
म्हणजे लोखंडाच्या भावामध्ये अल्युमिनियम विकलं गेलं असं म्हणायचं.
तुम्हाला आता मी फोटोसहित दाखवलं की लोखंडाची गाडीची त्यावेळी रिशीट करण्यात आली आणि त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम देखील भरण्यात आलं.
हे मी माझ्या डोळ्याने फोटो काढून स्टोअर किपरच्या आणि सिक्युरिटी ऑफिसरच्या समोर आणि संचालक मंडळाच्याला देखील हे फोटो दाखवले आणि त्यांना मी सांगितलं की याकरता नुसतं ही एकच गाडीचं मी माझ्या निदर्शन झाले, पण PP बॅगा ज्या प्लॅस्टिकच्या बॅगा वगैरे जे साखरेचं रिकामं वाढतं असतं त्याच्या खाली देखील SS स्टीलचं मटेरियल देखील मोठ्या प्रमाणामध्ये जातं. ही चर्चा कानावर आली तेव्हा त्यांना सांगितलं की आपल्याकडं जो काय इंजिनिअरिंग विभागामधून किंवा अन्य डिपार्टमेंटमधून जो माल स्क्रॅपमध्ये काढला जातो त्याचं रजिस्टर त्या ठिकाणी नोंदलेलं असतं की एक ज्यावेळी नवीन वस्तू येते त्याची नोंद स्टोअरला होत असते आवकमध्ये, आणि ज्यावेळी ज्या डिपार्टमेंटला पाहिजे त्याला ती रिशिव होत असताना त्याचं जावक इकडे नोंदलेलं असतं. परंतु ज्यावेळी पुन्हा नव्याने असतं तर जो स्क्रॅप आहे डेड स्टॉक तर तो ज्यावेळी इकडे येतो त्याची देखील एंट्री तिथं असते. तर मी त्यांना सांगितलं याच्याकरता एक संचालक मंडळाची कमिटी नेमा, मी तिथं येतो आणि मी तुम्हाला दाखवून देतो का इथं काय काय चुकीच्या पद्धतीचं काम चाललेलं आहे आणि स्क्रॅपच्या नावाखाली चांगलं माल देखील बाहेर जाऊन हे कोणाचे खिशे भरवण्याचं काम चाललं आहे हे मी तुमच्या निदर्शनास. परंतु त्यावेळी कुणीही एक शब्द देखील ना चेअरमननी काढला ना कुठल्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी काढला. मग याच्यामध्ये हा मोठ्या प्रकारचा घोळ तिथं आहे आणि हे माझं काम आहे की हे लोकांच्या निदर्शनात त्या ठिकाणी, कारण ही जी लोकं होती तुम्ही पाहताय की वार्षिक सभेला जो गोंधळ झाला ही सगळी टोळी तीच आहे. ठेकेदार जेवढे आरडओरड करायला दंगामस्ती करायला होती हेच पदाधिकारी आहेत. ज्याला पद नाही लय गोंधळ घातला वार्षिक सभेत त्याला पद दिलं जातं आणि लय ज्याने जोर काढला तिथं जास्त गोंधळ केला त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. अशी ही सगळी लबाडाची टोळी तिथं कार्यरत आहे. पण हे संस्थेच्या दृष्टीनं घातक आहे. याकरता तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर याचा पर्दाफाश त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि